अधिकारी बनायचं आहे, समाजाची सेवा करायची आहे, आईवडिलांचं नाव मोठं करायचं आहे, सर्वांना आपला अभिमान वाटला पाहिजे. खरं तर एवढा सर्व विचार करूनच सर्वजण MPSCच्या परीक्षेची तयारी करत असतात. पण सर्वांचीच ही इच्छा पूर्ण होत नाही. काही जणांना त्यात यश मिळतं तर काही जणांना त्यात अपयशाला सामोरं जायला लागतं. MPSCमध्ये अपयश येण्यामागे दोन प्रमुख कारणे आहेत. एकतर तुम्ही चुकीच्या दिशेने अभ्यास केला असेल किंवा तुम्ही केलेला अभ्यास हा कमी पडला असेल. ज्या पद्धतीने परीक्षा असते त्याप्रमाणे अभ्यास नाही केला तर अपयशाचा सामना करावा लागतो. अपयशाचा सामना केल्यावर काही विद्यार्थी खचून जातात. आपल्यात काहीतरी कमी आहे, आपण त्या लेवलचे नाहीत, असा उगीचच अविश्वास काही विद्यार्थ्यांच्या मनात तयार होतो. पण अशा वेळेस खचून न जाता आपली तयारी कुठे कमी पडली, आपण काय रॉंग केलं ज्यामुळे आपल्याला हे अपयश आलं, याचा विचार करायला पाहिजे. यासाठी आयोगाच्या मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकांचा नीट व्यवस्थित अभ्यास करायला पाहिजे. आयोगाने दिलेला सिलेबस आणि मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकेचा नीट ॲनालिसिस केल्यावर नीट लक्षात येईल की कोणते टॉपिक परीक्षेसाठी इम्पॉर्टंट आहेत, आपण कोणत्या टॉपिकचा अगोदर अभ्यास केला पाहिजे. अशा सर्व प्रश्नांची उत्तरे ही आयोगाने दिलेल्या मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका आणि सिलेबस याचा नीट अभ्यास करून या गोष्टी लक्षात येतील. फेल्युअरचा सामना केल्यावर आत्मविश्वास कमी होतो माहिती आहे, पण तो आत्मविश्वास वाढवण्यासाठीच या स्टेप्स उचलणं गरजेचं आहे. आणि जर समजा एवढा सर्व अभ्यास करूनसुद्धा यश नाही मिळालं तरी हार मानण्याची काहीच गरज नाही. अगोदर नव्हत्या त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक संधी आता उपलब्ध आहेत. MPSCमध्ये अपयश मिळालं म्हणजे सर्वच संपलं असं होत नाही. MPSC नाही तर दुसऱ्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाऊ शकता. अधिकारी तर तुम्ही तेव्हाच बनता ज्यावेळेस तुम्ही असा विचार करता की मला MPSC द्यायची आहे. एक अधिकारी म्हणून तुम्ही स्वतःला पाहता, समाजामध्ये चांगले बदल घडवण्याचे स्वप्न तुम्ही पाहता. मग झालीच नाही परीक्षा क्लिअर तर दुसऱ्या क्षेत्रामध्ये जाऊन पण तुम्ही चांगले काम करू शकता. त्यासाठी गरज आहे ती म्हणजे स्वतःच्या ॲबिलिटीवर पूर्ण विश्वास ठेवण्याची की हो, मी काहीतरी तर नक्कीच करेन. मग बघा यश कसं तुमच्याकडे येतं ते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या Aapli Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.